वान मला हे मरण बरे वान, मला हे मरण बरे वान. हरीच्या हुनी विचारते, हरीच्या हुनी विचारते, मरण बरे वान, मला हे मरण बरे वान, मला हे मरण बरे वान.
नको रे देवा, देवा, नको रे देवा. देवा, हे म्हातारपण नको रे परमेश्वरा, म्हातारपण नको. देवा, यापेक्षा मृत्यू आला असता तर फार बरं झालं असतं रे देवा, बरं झालं. प्रत्येकाच्या दारोदारी जातो आहे आणि मला कुणीतरी आधार द्या हो, मला कुणीतरी आधार द्या. प्रत्येक जण म्हणतायत या ब्राह्मण श्रेष्ठ तुम्हाला आधार दिला जाईल, पण ज्यावेळी मी माझी कर्म कहाणी सांगतो ना त्यावेळी नाही रे देवा, नाही, मला कुणी जवळ करत नाही, मला कुणी आधार देत नाही. अखेर आशेचं किरण माझ्या नेत्रासमोर दिसलं की सारस्वतपुरात कुठाले राजा आहेत आणि ते राजा वीरवर्मा दयाळू आहेत, मायाळू आहेत, पायाळू आहेत, कृपाळू आहेत आणि ते प्रत्येकाला आधार देत आहेत. पाहूया तरी राजा, अरे राजा वीरवर्मा,
तुझ्या द्वारावरती असे दुःखी कोण आहे का?
राजा,
ब्राह्मण श्रेष्ठ सारस्वत नगरीचा राज करता आपल्या पवित्र आणि पूज्य चरणी
राजा, तुझा देव माझं कल्याण करो रे बाबा, तुझा देव माझं कल्याण करो.
ब्राह्मण श्रेष्ठ काय म्हणतात? तुझं देव माझं कल्याण करो, तुझं देव माझं कल्याण करो, याचा कोणता धरणी
अरे याला कारण आहे की माझा देव जर मला विसरला असेल आणि तुझा जर देव तुला आठवण झाली असेल तर तो देव माझं कल्याण करेल असं म्हटलं मी.
पण इथं आलात, मनाला समाधान वाटलं. ब्राह्मण श्रेष्ठ बसा म्हणतो.
राजा नाही रे, मला बसायला कारण नाही.
काय श्रेष्ठ
राजा प्रत्येकाच्या दारोदारी जातो हे आधार मागतोय, मला कुणी आधार देत नाही.
का
अखेर राजा तुझं नाव ऐकलं, म्हणे राजा दयाळू आहे, राजा पायाळू आहे, राजा कृपाळू आहे. आणि म्हणून राजा तुझ्या या दरबार येणार रे, दरबार.
ब्राह्मण श्रेष्ठ, भगवंतानं आपल्याला हा मानवतेचा धर्म दिलाय. प्रत्येकाची सेवा करण्याचं भाग्य आमच्या नशिबी लाभलंय.
खरंय खरंय खरंय
मी राजकर्ता म्हणजे कुणी मोठा नव्हे. ज्या अर्थी राज करा राजकर्ता या पदाला मी जर पात्र ठरायचं असेल तर रयतेचं रक्षण करायला हवं.
खरंय रे बाबा.
रा म्हणजे राजा आणि प्र रा म्हणजे रयत आणि पर म्हणजे प्रजा.
सत्य.
या प्रजेचं रक्षण करण्याचं कार्य हे राजकर्त्याचं करायला हवं.
आणि राजा
आणि तुम्हा ब्राह्मणांना आम्ही शब्द दिलाय, कारण ब्राह्मणांचे चापबाण आम्ही का घेतले ते क्षत्रियाने घेतले, केवळ ब्राह्मणाच्या रक्षणाकरिता.
राजा अरे क्षत्रियाच्या हाती जे चापबाण होते, केवळ ब्राह्मणाच्या हाती असणारे चापबाण क्षत्रियाच्या हाती दिले गेले आणि ते ब्राह्मणांच्या रक्षणासाठी.
हा
हे तर खरं ना.
सत्य
मग सांग रे, आज रक्षण होतंय की काय होतंय?
ज्या अर्थी राजा वीर वर्मा आपल्या नेत्रासमोर उभा आहे, कारण आतापर्यंत राजा वीर वर्माने टाकलेली थुंकी केव्हाही व्यर्थ केली नाही, दिलेला शब्द केव्हाही पायदळी तुडविला नाही आणि आलेल्या अतिथीला केव्हाही बिनमुख पाठविलं नाही.
खरंय राजा. आणि म्हणूनच कुणीतरी म्हटलं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
पण ब्राह्मण
अरे बोलल्याप्रमाणे जो वागतो ना त्याला नमस्कार केलाच पाहिजे.
सत्य, पण ब्राह्मण श्रेष्ठ एक विचारू का हो तुम्हाला?
राजा रे, एक माझी घे. ही जी सुभाषित आहेत ना ती भिंतीवर कोरून ठेवण्यासाठी नाही, ती आचरणात आणण्यासाठी असतात.
तुमचा बोलण्याचा अर्थ म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
अरे आचरणात आणावी.
आम्ही आतापर्यंत आमचं प्रत्येक कार्य हे आचरणात आलेलं आहे. केव्हाही वाईटाचं पाऊल टाकले नाही, दिलेला शब्द केव्हाही मोडला नाही. हे आम्ही आतापर्यंत सात्विक धार्मिक परोपकार वृत्तीने करतोय. केव्हाही मनामध्ये संकोच ठेवत नाही आणि आलेला अतिथीला बिनमुख केव्हा पाठवत नाही.
वा,
प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण करण्यासाठी राजा वीर वर्मा तत्पर करत असतो.
माझी इच्छा पूर्ण करणार, माझी इच्छा पूर्ण करणार.
तुमची असेल ती इच्छा. होय ब्राह्मण श्रेष्ठ, तुमची असेल ती प्रत्येक इच्छा कोणतीही असू दे, राजा वीर वर्मा ती परिपूर्ण करेल हे शब्दाने सांगतोय.
अरे माझी इच्छा पूर्ण करेल हे शब्द तुझ्या मुखातून निघताय.
सत्य,
या कृष्ण ब्राह्मणाला तू सांगतो आहे.
आपलं नाव कृष्ण ब्राह्मण.
कृष्ण ब्राह्मण, होय कृष्ण ब्राह्मण.
वा, म्हणजे तुमचं कृष्ण ब्राह्मण आणि माझा गोपाल कृष्ण काही वेगळा नाही. देवा,
नारायणा देवा, मग माझी इच्छा पूर्ण होणार, पण माझी त्याला एक अट.
तुमची इच्छा परिपूर्ण हो. अरे
जर इच्छा पूर्ण करत असशील तर माझी त्याला अट आहे.
हा ब्राह्मण श्रेष्ठ, एकच अट असू द्या, कितीही असू अटी असू द्या, कोणत्याही अटीला सामोरं जाण्याची ताकद म्हणजे राजा वीर वर्मामध्ये आहे.
मग राजा दे वचन दे, वचन दे.
वचन म्हणजे माझ्या शब्दावर आपला विश्वास
अरे तुझ्या शब्दावर विश्वास नाही असं मी म्हणत नाही.
मग
अरे हा म्हातारा जीव आणि या म्हाताऱ्या जीवाचाच मनावर विश्वास आहे. माझ्या मनाच्या समाधानासाठी वचन.
मग केवळ तुमच्या मनाच्या समाधानासाठी वचन.
हो, माझ्या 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 मनाच्या समाधानासाठी
मग ठीक आहे ब्राह्मण श्रेष्ठ, माझं वचन तुम्हाला हवं असेल तर घ्या वचन. राजा वीरवर्मा
वचन देतो.
हा वचन देण्यासाठी.
मला वचन देणार?
होय वचन
वचन द्यायचं असेल मी सांगतो त्याप्रमाणे दिलं पाहिजे.
तुम्ही सांगता त्याप्रमाणे.
मी सांगतो त्याप्रमाणे दिलं पाहिजे.
ठीक आहे ब्राह्मण श्रेष्ठ.
आणि ते वचन देते वेळी असा बोल, माहिती आहे का?
हा काय
असा बोल, काळ वेळ स्थळ, काळ वेळ स्थळ याचा विचार न करता असेल ती इच्छा पूर्ण करेन असं मला वचन.
मग ब्राह्मण श्रेष्ठ ठीक आहे. याकरता कुठल्याही मनामध्ये संकोच न ठेवता राजा वीरवर्मा तुम्हाला वचन देतोय, वेळ काळ स्थळ याचा विचार न करता, वेळ काळ स्थळ याचा विचार न करता राजा वीरवर्मा आपली आशा इच्छा पूर्ण करेल, पूर्ण करेल, पूर्ण करेल.
तथास्तु तथास्तु तथास्तु.
तथास्तु तथास्तु हे शब्द तुमच्या मुखातून
काय झालं? अरे राजा, तुला कळलं नाही.
छे
अरे मला सांग, तू मला वचन दिलं, याला साक्ष इथं कोण आहे?
कुणीच
कोण नाही. आणि म्हणून त्या वचनाला साक्ष म्हणून ब्रह्मा विष्णू महेश यांना साक्ष ठेवलं, म्हणून तथास्तु म्हटलं.
हा ठीक आहे.
समजलं
मग यासाठी बसा मला. ब्राह्मणश्री, आता कसं वाटतंय तुम्हाला?
राजा?
हा
राजा, अरे काय तुझ्या हाती जादू आहे?
काय पाहता म्हणजे
अरे तुझ्या वचनाचा हात माझ्या एका क्षणी हल्ली, एका क्षणी जणू काही माझं म्हातारपण कुठल्या कुठं निघून गेलं.
म्हणजे तुमच्या बोलण्यात काय वाटू लागलं?
अरे असं वाटू लागलं की मी आता तरुण झाला, तरुण झाल्यासारखं वाटू लागलं.
तरुण झाला वा, म्हणजे हा
अरे एवढे दिवस मरण आलं असतं तर बरं झालं असतं असं वाटलं होतं, पण आता असं वाटतंय काही दिवस आनंदाने जगावे असं असं वाटू लागलं.
हम्म अहो काही दिवस विसरा. यानंतर राजा वीरवर्मा तुम्हाला आनंदी, सुखी आणि समाधानी ठेवेल. कोणत्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भासू देणार नाही.
राजा, अरे तुझ्या बोलण्यावरूनच कळताय, आणि म्हणून कुणीतरी म्हटलं होतं की राजा हा दिसावा लागत नाही, राजा हा असावा लागतो. अरे दिसण्यावर काही नाही, असण्यावर सारं अवलंबून आहे.
म्हणजे
आणि म्हणून जर का माझी प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करायची असेल तर ह्या राहिलेल्या दिवसात मला असं वाटतंय की पुढील जीवन राजाप्रमाणे जगावं, राजाप्रमाणे जगावं,
हा काय वाटतंय म्हणजे पुढील जीवन एका राजाप्रमाणे.
राजाप्रमाणे जगावं.
मग ठीक आहे, तुमची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी राजा वीरवर्मा तत्पर ठरेल. जर तुम्हाला एखादं जीवन तुम्हाला राजाप्रमाणे तुम्हाला घालवायचं असेल तर राजा वीरवर्मा काय करणार आहे तुम्हाला ज्ञात आहे.
काय काय करणार?
मग ठीक आहे, तुम्हाला जडलेली इच्छा परिपूर्ण करण्यासाठी एखादा मांडलिक तत्वाचा राज्य तुम्हाला राजा वीरवर्मा
राजा काय काय करणार?
तुम्हाला एखादं राज्य देईन आणि त्या ठिकाणी तुम्ही राजासारखं राज्य सांभाळा.
म्हणजे राजा म्हणून तुझा मांडलिक म्हणून मी राहायचं.
म्हणजे समजू शकतो
राजा काय रे, मला काय काय समजतो तू? अरे मला जर राजा व्हायचं आहे, मला कुणाचं मांडलिक करू नको आहे, मला स्वतंत्र राज्य हवं आहे आणि स्वतंत्र राज्यात राजाप्रमाणे राहावं असं मला वाटतंय.
तर स्वतंत्र राज्य हवंय. मग ठीक आहे, ती देखील तुमची इच्छा परिपूर्ण केली जाईल. मी कुणाला तरी विचारेन आणि त्यांना सांगेन एखादं स्वतंत्र राज्य तुमच्यासाठी केवळ
काय ते राजा विचारण्याची गरज नाही, अरे शोधण्याची गरज नाही.
विचारण्याची गरज नाही, शोधण्याची देखील गरज नाही.
राजा तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा कुठला?
हा काय म्हणता, तुझं आहे तुझा पाशी परी जागा तू आपल्या बोलण्याचा मतितार्थ नाही हो ब्राह्मण श्रेष्ठ राजा.
हा परी तू जागा कुठलाशी? अरे कुणाला विचारण्याची काय गरज?
म्हणजे
अरे जो मला राजा तू बनविणार ते इतर राज्य न देता तुझं राज्य
हा या माझ्या लाख चरित्राची सेवा केली, मनामध्ये कधी स्वार्थ ठेवला नाही, परमार्थाचा विचार करून या जगात राज्य केला. ते राज्य मी तुम्हाला कसं काय देणार, कसं काय देणार मला?
राजा हेच काय रे, म्हणे बोले तैसा चाले त्याची बदलावी पावले. अरे मुखातून काढलेली गोष्टी माघारी घेत नाही हे शब्द तुझेच नव्हे.
हो सत्य आहे हो.
मग मला का
मग कुणामध्ये का झाला गाव घातला का?
राजा?
कोण असं राज करताय?
अरे स्वतःच राज्य द्यावं द्यावं असं जर वाटलं गरज नाही मला. तुझं मला राज्य नको, तुझ्या राज्याची गरज नाही.
म्हणता मला म्हणजे काय
एक मार्गाने जाते मी, तुझ्या नावानं बोंब मारत जाणार.
मग
राजा येतो, राजा
ब्राह्मण तुम्ही मनाचा ठिकाणी विचार करा. मी कसा काय म्हणजे.
म्हणे आशेची
या राज्याचा राज म्हणून या राज्याची सेवा केली, ते राज्य आज तुम्हाला हवंय ना?
नाही तसं नाही होणार.
या राज्याची आतापर्यंत नितांत मी सेवा केली. तुम्हाला दिलेला शब्द मी आज माझ्या पायदळी नाही तुडवू शकत. वचनाची पूर्तता करण्यासाठी राजा तत्पर ठरतात. यासाठी माझे राज अलंकार घेऊन मला बस.
बसू बसू येतो.
एक धागा.
राजा वीरवर्मा.
एक
स्वर्गातून तुला भेट तुला जय जयकार करत अरे या कृष्ण ब्राह्मणाला म्हणजे मी दानशूर प्रत्येकाची संपूर्ण नाही का?
सकला सपना उखडा साठी सपना साठी धरती नाथ आ आ एक
अरे धन्य राजा वीरवर्मा, धन्य राजा वीरवर्मा. अरे ज्यांच्या कुशीतून तुझा जन्म झाला आणि बोलल्याप्रमाणे वचनाच्या पूर्ततेसाठी तुझं राज्य तुम्हाला दान दिलं, तुझं हे राज्य दिलं आणि हे वस्त्र अलंकार माझ्या अंगी चढवून केवळ मला राजा पण दिलं. सांगते पारे माझ्यासमोर मी राजा कसा कसा दिसतो ना, ऐकत पाहूया
विप्रराज, आज जर का तुमच्या पायाच्या नखापासून मस्तकीच्या डोक्यापर्यंत निरीक्षण केलं असेल तर आज या सारस्वत नगरीचे राजकन्या साधू शोभून आज या राजगादीवर दिसतात, राजगादीवर दिसताय.
अरे वा, कसं कर आता.
हा
अरे आतापर्यंत या राज्याचा राजा कोण होता?
मी
तू होता. आणि सांप्रत राजा मी आहे.
सत्य
अरे राज्य मला दान दिलं, केवळ हे वस्त्र अलंकार माझ्या अंगी चढविले आणि मला राजाच्या संज्ञेला पात्र ठरविलं.
हा
पण मला सांग रे, आतापर्यंत ही प्रजा होती ती कुणाच्या आज्ञे?
अरे काय संकट माझ्या आज्ञेने हा
तुझ्या आज्ञे. आणि याच्या पुढे राजा कोण?
आपण आहात.
मी. मग त्या प्रजेला सांग, मी राजा आता नाही, राजा आहे ते हे ब्राह्मण आहे, त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागलं पाहिजे.
मी तर आपल्याला आता राज्य दान तर दिलंय आणि केवळ माझ्या लाख जनतेला आतापर्यंत सांगण्यासाठी मी तत्पर ठरलो. न्यायाचे न्याय निवाडे हाती घेतले. ती माझी लाख माय माऊली, माझी जनता, ज्याने माझ्यावर नितांत प्रेम केले, एखाद्या पोराप्रमाणे मला आज आणि मार्ग दाखवला. माझ्या प्रत्येक प्रजाजनाचं हित पाहण्यासाठी आज राजा तत्पर ठरला. त्या माझ्या माय माऊली चरणी तुम्हाला राजा वीर वर्मा विनंती करतोय. आतापर्यंत त्या राजकर्त्याच्या आज्ञेने तुम्ही वागलात, आतापर्यंत त्या राजाच्या पोटाप्रमाणे शब्द तुम्ही जोपासलात. त्या राजकर्त्यानं आज आपलं राज्य विप्राला दान दिलंय आणि त्यामुळं या राज्याचे राजकर्ते या पुढं एक विप्रराज होते, विप्रराज होते.
मी मी
त्यामुळं त्यांच्या साध्या आज्ञेचं पालन आपण करावं ही तुमच्या जवळ तुमचा राजा विनवणी करतोय.
राजा, अरे प्रजा तुझी आज्ञा केली आहे. अरे प्रजेसमोर सांगता क्षणी प्रजेने ते मान्य केलं. असा इथं ये, असा इथे बरोबर. मला सांग, मी आता कसा दिसतो?
संसार
माझ्यात काही उणी,
नाही हो, कोणत्या गोष्टीची कमतरता तुमच्यामध्ये भासत नाही.
माझ्यात काही
एक सारस्वत राजकर्ता राजकारभार शोभून शोभून तुम्ही दिसता नाही दिसत हो.
माझ्यात काही उणीव नाही, माझ्यात काही कमतरता नाही.
छे, मुळीच नाही.
अरे राजा, असा कसा रे
म्हणजे
तू म्हणतोयस माझ्यात काही उणीव नाही, माझ्यात काही कमतरता नाही.
सत्य होय
अरे माझ्या वाम बाजूला पहा, कळलं
आला आमच्या ध्यानी. पण ब्राह्मण श्रेष्ठ मला सांगाव, हा
राजा? अरे वाम बाजू वृत्ती असली की राजाला शोभा नाही. वाम बाजूला कोण असते?
धर्मपत्नी असेल सत्य.
म्हणजे बायको असते ना. मग ती जर माझ्या समवेत नाही तर राजाला शोभा नाही.
पण ब्राह्मण श्रेष्ठ मला सांगाव, कुणीतरी विचार कर, आपलं झालेलं उतार वय आणि या उतार वयामध्ये कोण अशी स्त्री आपल्याबरोबर लग्न करण्यासाठी तयार होईल आणि जेणेकरून तुम्हाला एक धर्मपत्नी आहे.
राजा, राजा, राजा रे, माझ्या वयाचा विचार करू नको आणि एक ध्यानी ठेव.
म्हणजे
अरे माणसाच्या वयाचा विचार करण्यापेक्षा माणसं वयानं होतात. मन की हा देह म्हातारा होतो, माणसाचं मन म्हातारा होत नाही. जोपर्यंत अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंब ज्याच्या मुखात जातो ना तोपर्यंत त्याच्या इच्छा आकांक्षा मरत नाही.
पण ब्राह्मण श्रेष्ठ कोण असाल तयार होणार आहे आपली कन्या तुमच्याशी लग्न करण्यासाठी?
होणार नाही, होणार नाही.
मला अगदी तुम्हाला अवघे देण्यात आली आपण राज्यात जाईल, चौ बाजूला फेरफटका मारेल नाही तर
नाही मला बायको कशासाठी, कशासाठी राजा, कशासाठी?
मला कळतंय तुमची वाद बाजू बोलू
राजा ऐक, मला जे लग्न करायचं आहे ना ते मौज मजा करण्यासाठी नाही, कारण मी नवीन राजा आणि नवीन राजा असल्यामुळे राज्य कसं चालवावं याची मला कल्पना नाही.
म्हणजे
मग बायको जर बरोबर असली तर मी चुकलो तर बायको मला सांभाळून घेईल.
म्हणजे काय म्हणायचं?
आणि बायको यासाठी हवी असते.
हा,
तरुणपणी जरी बायकोची गरज नसली ना तरी म्हातारपणी बायकोची गरज लागते, कारण नवऱ्याला बायकोच सांभाळत असते.
पण ब्राह्मण मला सत्यच आहे, पण मला सांगा कोण अशी स्त्री आपल्या समोर लग्न करणे?
मग
तुम्ही मार्ग
आहे. अरे असं का आहे का?
मार्ग आहे
अरे चिंता करण्याची गरज नाही.
हा,
संपूर्ण या राजघराण्यात साजेल शोभेल आणि
म्हणजे या तुमच्या राजघराण्याला साधे शोभेल अशी स्त्री आहे.
आणि राजघराण्याचा आणि राजकारभाराचा अनुभव असणारी अशी स्त्री आहे.
ओ पण मला सांगा को हे कसं शक्य आहे? आणि ती माझ्या नेत्रासमोर आहे म्हणता.
म्हणजे हो
सांगा, मी तिच्याजवळ हात पसरेन, भीक मागेन, केवळ दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी मी आज तुम्हाला तिचं लग्न करून देणार.
राजा, मला सांग, एखाद्या ब्राह्मणाच्या घरची मुली पाहून माझं तू लग्न करशील? पण तिला राजकारभाराचा अनुभव असणार असणार नाही.
जे मुळीच नाही हो, नाही.
मग राजकारभाराचा अनुभव असला पाहिजे.
हा,
आणि अशी एकच आहे माझ्या पाहण्यात. आणि राजा, ती म्हणजे तुझी बायको. मला
माझी बायको, हो मला सांगा, ती माझ्याबरोबर स्वप्नात चालून आली, तिने माझ्याबरोबर आतापर्यंत अनेक हितार्थाची सेवा केली. हो, काहीतरी तुमच्या मनाच्या ठिकाणी वाटायला हवं.
कोणाची?
अहो, कोण असा पुरुष आहे स्वतःची धर्मपत्नी दान
अरे त्याच्या काळाचा विचार कर. दिलेल्या वचनासाठी राजकर्त्यांनी स्वतःची मुलं चराचर चिरली गेली. अरे वचनासाठी स्वतःची मुलं चिरली गेली आणि वचनाची पूर्तता केली. तुला जमत नसेल आज
नाही मी वचन
अरे देणार नाही. वचन देते वेळी कळलं नाही तुला?
पण ब्राह्मण कसं काय शक्य आहे? तुम्ही
का वेळ स्थळ याचा विचार न करता असेच इच्छा पूर्ण करील. एक ते एक ते राजा, एक ते एक ते नाही म्हणून गरज नाही मला.
ठीक आहे, शेवटी एका स्त्रीचं मन आहे ते परपुरुषाबरोबर तिला आज दान द्यायचं आहे, यासाठी तिची मला समजूत घालायला हवी.
कुणाची?
माझ्या धर्मपत्नी यासाठी थोडा वेळ आपण द्यावा आणि तदनंतर तुम्हाला तुमच्या स्वाधीन करेन मी.
हा? असं
यासाठी.
या लवकरात लवकर मला लग्नाची आणि बायकोची थाट मारलेली आहे.
घटना
राजा वीरवर्मा, अरे या कृष्ण ब्राह्मणाला तू काय ओळखणार? असेच इच्छा पूर्ण करी, काळ वेळ स्थळ याचा विचार न करता असेच इच्छा पूर्ण करीन हे शब्द तुझ्या मुखातून निघाले. मला पाहायचं आहे दिलेले वचन कोणत्या प्रकारे सिद्ध करणार ते त्या कृष्ण ब्राह्मणाला पाहायचं.
मधुर सुखाच्या या.